नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं N G Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण असं करंट अफेअर्स पाहत आहोत आणि आजचा आपला करंट अफेअर्सचा व्हिडिओ क्रमांक तीन आहे. आता आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण काय घेतलेलं आहे तर संरक्षण घडामोडी घेतलेल्या आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा टॉपिक आहे, ज्याच्यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, मग या ठिकाणी महत्त्वाच्या संरक्षण घडामोडी घेणार आहोत बघा. मग पहिला प्रश्न काय बघा आपला, जनरल उपेंद्र द्विवेदी यांना कोणत्या देशाने आपल्या लष्कराचा जनरलचा मानद दर्जा प्रदान केला आहे? आता काय विचारलंय की बाबा हे जे जनरल आहेत उपेंद्र द्विवेदी यांना कोणत्या देशाने आपल्या लष्कराचा जनरलचा मानद दर्जा प्राप्त केला आहे किंवा प्रदान केला आहे? मग कोणत्या देशाने केला आहे तर तो नेपाळ देशाने केलेला आहे. लक्षात ठेवा, कोणी केला आहे? नेपाळने केला आहे. आता भारत आणि नेपाळमध्ये ही काय आहे, स्वातंत्र्यापासूनच परंपरा चालू आहे की एकमेकांच्या लष्कर प्रमुखांना किंवा जनरलला किंवा लष्करातील महत्त्वाच्या व्यक्तींना काय करायचं, मानद जनरलचा दर्जा द्यायचा. ठीक आहे, मग या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, सध्या भारताचे लष्कर प्रमुख कोण आहेत? तर भारताचे लष्कर प्रमुख आहेत जनरल मनोज पांडे. ठीक आहे, खूप महत्वाचे, लक्षात ठेवा. आणि हे जे उपेंद्र द्विवेदी आहेत, हे उपेंद्र द्विवेदी कोण आहेत? उत्तर भारताची जी कमांड आहे, नॉर्दर्न कमांडचे काय आहेत, हे सध्या चीफ ऑफिसर आहेत. ठीक आहे, दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा दोन नंबर, भारतीय लष्कराने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्यात संयुक्त विमोचन दोन हजार चोवीस हा बहुपक्षीय वार्षिक संयुक्त मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव केला? मग हा सराव कोणत्या राज्यामध्ये केलेला आहे? तर हा सराव गुजरात राज्यामध्ये केलेला आहे. आता हा कोणता सराव आहे बघा, तर बहुपक्षीय वार्षिक संयुक्त काय मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव आहे. बघा सरावाचं नाव काय आहे बघा, मानवता किंवा याचा हेतू काय आहे, मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर आपत्ती घडली तर त्या ठिकाणी ते आपत्ती व्यवस्थापन करण्यासाठी लष्कराने काय केलं पाहिजे, कसं के काम केलं पाहिजे, याच्यासाठी हा काय होता, हा सराव होता. कोणत्या राज्यात झालाय? गुजरातमध्ये. कधी झाला? नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये. आणि कोणी केलाय हा सराव? तर भारतीय लष्कराने केला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. सरावाचं नाव काय बघा, संयुक्त विमोचन दोन हजार चोवीस, संयुक्त विमोचन दोन हजार चोवीस. ठीक आहे, महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघूया तीन नंबर, कुख्यात तस्कर हाजी सलीमचे आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थाचे साम्राज्य नष्ट करण्यासाठी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने, त्यालाच आपण काय म्हणतो, एन सी बी म्हणतो, त्यांनी कोणतं ऑपरेशन राबवलं असं विचारलंय. मग नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने तस्कर हा जो आहे हाजी सलीम याचा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थाचं जे साम्राज्य आहे हे नष्ट करण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवलं आहे? तर ऑपरेशन सागर मंथन. खूप महत्वाचं आहे. आणि ऑपरेशन सागर मंथन कोणी राबवलंय? तर ते नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने राबवलंय. कशासाठी राबवलंय? तर हा जो कुख्यात तस्कर आहे हाजी सलीम याचं अंमली पदार्थाचं जे साम्राज्य आहे हे नष्ट करण्यासाठी राबवलेलं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक तर ऑपरेशनचं नाव काय आहे ते लक्षात ठेवायचं आणि ते ऑपरेशन कोणी राबवलं ते पण लक्षात ठेवायचं, आणि तिसरी गोष्ट त्या ऑपरेशनचा हेतू काय होता, ते कशासाठी राबवलं, या तिन्ही गोष्टी तुम्हाला काय करायच्या ते या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, कारण तिन्ही ठिकाणी प्रश्न कसाही फिरून विचारू शकतात. पुढचा प्रश्न बघूया, चार नंबर. संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने म्हणजेच कोणी डी आर डी ओने चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चाचणी केलेले पिनाका हे काय आहे? मग पिनाका काय आहे मित्रांनो? तर पिनाका हे रॉकेट आहे. काय आहे? रॉकेट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न विचारू शकतात की भारताने जे आता अलीकडे पिनाका या रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली, मग हे रॉकेट कोणी विकसित केलंय असं आपल्याला विचारू शकतात. मग हे कोणी विकसित केलंय? डी आर डी ओने. डी आर डी ओलाच मराठीमध्ये काय म्हणतात बघा, संरक्षण संशोधन आणि विकास संघटना. ठीक आहे, संरक्षण संशोधन आणि विकास संघटना, Defence Research and Development Organisation. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेस या डी आर डी ओचा फुल फॉर्म सुद्धा परीक्षेत विचारलेला आहे. आणि याची चाचणी कधी घेतली पिनाकाची चाचणी बघा, चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला, म्हणजे आता अलीकडे दीड महिना झालाय ही चाचणी घेऊन. ठीक आहे, दीड नाही अडीच महिना झाला. मग लक्षात ठेवायचं, पिनाका काय आहे? रॉकेट आहे. विकसित कोणी केलं आहे? डी आर डी ओने केलं आहे. चाचणी कधी घेतली त्याची? चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच. भारताने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाला आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची पहिली तुकडी पाठवली आहे? आता या ठिकाणी भारताने कोणत्या देशाला आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची पहिली तुकडी पाठवली असं विचारलंय. मग कोणत्या देशाला पाठवली आहे ही? आर्मेनियाला पाठवली आहे. कधी पाठवली आहे? नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पाठवली आहे. ठीक आहे, आणि कशाची पाठवली बघा, तर आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र म्हणजे कोणतं क्षेपणास्त्र पाठवलंय? आकाश क्षेपणास्त्राची. कितवी तुकडी पाठवली? तर ही पहिलीच तुकडी होती. ठीक आहे, म्हणून हे काय आहे? महत्वाचं आहे.
पुढचा प्रश्न बघू, त्याच्या अगोदर एक छोटीशी पण एक महत्त्वाची अशी सूचना. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे की यामध्ये तुम्हाला काय असणार आहे, टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अशी आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय होईल मित्रांनो, तुम्हाला दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या अतिशय इम्पॉर्टंट अशा शंभर प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, त्याचबरोबर आपल्या टेस्ट सिरीजवरती तुम्हाला अतिशय फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील. मग यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असेल बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि I C D S या सगळ्या विषयाच्या काय असतील, अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा नोट्स या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची, I C D S हे महिला व बालविकाससाठी नाही आहे हे पण लक्षात घ्या. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही I C D एसचा जास्त अभ्यास केला नाही तरी चालेल, कारण सिलेबसमध्ये I C D S दिलेलं नाही. ठीक आहे, मग जर तुम्ही एवढ्या सगळ्या स्टडी मटेरियलचा जर अभ्यास केला परीक्षेला जाता जाता तर तुम्ही परीक्षेमध्ये एकशे सत्तर पेक्षा जास्त मार्क या ठिकाणी सहज घेऊ शकता. ठीक आहे, मग या सगळ्यांची प्राइस किती मित्रांनो, तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार जर तुम्ही आज आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला काय होईल, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज मिळेल. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे बघा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला गुगल पे फोन पे नंबर आहे. या नंबरवरती काय करा, एकशे एकोणपन्नास रुपये पे करा आणि त्याचा एक स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट काय करायचा आहे, तुम्ही जे पैसे पाठवले त्याचा एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी काय केलं जाईल, दोन मिनिटाच्या आतमध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न, जास्त वेळ घेणार नाही. प्रश्न क्रमांक सहा, लष्कराच्या दक्षिण पश्चिम कमांडोने प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्तरावर संरक्षण आणि सुरक्षा संबंधित बाबीवर वादविवाद आणि परस्पर संवादासाठी व्यासपीठ प्रदान करण्यासाठी कोणत्या थिंक टँकची स्थापना केली आहे? मग आता या ठिकाणी कोणत्या थिंक टँकची स्थापना केली आहे, तर ज्ञानशक्ती या थिंक टँकची स्थापना केली आहे. कोणी केली, तर लष्कराच्या दक्षिण पश्चिम कमांडोने प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्तरावर संरक्षण आणि सुरक्षा संबंधित बाबीवर वाद करण्यासाठी आणि परस्परांसाठी व्यासपीठ प्रदान करण्यासाठी ह्या थिंक टँकची काय केली आहे, स्थापना केली आहे. मग लक्षात ठेवायचं, थिंक टँकचं नाव काय आहे, स्थापना कोणी केली, तर लष्कराच्या दक्षिण पश्चिम कमांडोनी केली. कशासाठी केली, तर प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्तरावरती संरक्षण आणि सुरक्षा संबंधित बाबीवरती काय आहे, वादविवाद आणि परस्पर संवादासाठीही व्यासपीठ प्रदान केलेलं आहे किंवा स्थापन केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सात, पस्तीसवी ट्राय सर्व्हिसेस कमांडर्स कॉन्फरन्स कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? मग ही जी कॉन्फरन्स आहे ही कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर कोची या ठिकाणी. कितवी होती ही? पस्तीसवी होती. काय होती? ट्राय सर्व्हिसेस कमांडर्स कॉन्फरन्स होती. ठीक आहे, महत्वाचं आहे कितवी होती, कोणत्या ठिकाणी स्थापन झाली ती. ठीक आहे, पुढचा आठ नंबर, संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने म्हणजेच कोणी? डी आर डी ओ ने, खूप महत्वाचा आहे, कोणत्या ठिकाणी long range and attack cruise मिसाईलची पहिली उड्डाण चाचणी घेतली? Long range and attack cruise missile कितवी चाचणी घेतली बघा, पहिली, पहिली घेतली म्हणून काय आहे? इम्पॉर्टंट आहे. मग कोणत्या ठिकाणी घेतली ही चाचणी? तर ही चांदीपूर ओडिसा या ठिकाणी चाचणी घेतली. आता प्रश्न असा पुन्हा विचारला जाऊ शकतो की long range land attack cruise मिसाईलची निर्मिती कोणी केली आहे? तर कोणी केली निर्मिती? डी आर डी ओने केली. चाचणी सुद्धा कोणी केली? डी आर डी ओने केली. चाचणी कुठे केली? चांदीपूर ओडिसा या ठिकाणी केली. आता बऱ्याच वेळेस असा सुद्धा प्रश्न विचारला जातो, हे जे चांदीपूर आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे असं सुद्धा विचारलं जातं. तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? ओडिसा राज्यामध्ये आहे. ठीक आहे, चांदीपूरला काय भारताचं मिसाईल टेस्टिंगचं युनिट आहे, म्हणजे त्याला आपण रॉकेट प्रक्षेपण किंवा रॉकेट क्षेपणास्त्राचं त्या ठिकाणी हे केलं जातं, पर्यवेक्षण केलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न नऊ नंबर, हिंदी महासागर क्षेत्रातील सागरी सुरक्षा मजबूत करण्यासाठी भारत सरकारने कोणत्या देशाला दोन जहाजे भेट दिली आहेत? काय विचारलंय की कशासाठी? तर हिंदी महासागर क्षेत्रातील सागरी सुरक्षा मजबूत करण्यासाठी भारताने कोणत्या देशाला दोन जहाजं प्रदान केलेत असं विचारले आपल्याला. मग कोणाला दोन जहाज दिलेत भारताने? तर मोझांबिकला दोन जहाज दिलेत. आता इथं प्रश्न विचारू शकता, जहाज किती दिलेत? दोन दिलेत. कुणाला दिलेत? मोझांबिकला दिलेत. कशासाठी दिलेत? तर हिंदी महासागर क्षेत्रातील सुरक्षा मजबूत करण्यासाठी दिलेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया दहा नंबर, पुढीलपैकी कोणत्या दलाने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेल्या पूर्वी प्रहर या सरावात सहभाग घेतला होता? बघूया ऑप्शन काय दिलेत, लष्कर, नौदल, हवाई दल आणि वरील सर्व. तर याचं उत्तर काय आहे? वरील सर्व हे याचं योग्य उत्तर आहे. मग लक्षात ठेवायचंय, पूर्वी प्रहर हा जो आपला लष्करी सराव होता याच्यामध्ये कोणी कोणी भाग घेतलाय? तर लष्कराने घेतलाय, नौदलाने घेतलाय आणि हवाई दलाने घेतलाय, म्हणजे तिघांचा मिळून हा काय होता? संयुक्त लष्करी सराव होता. ठीक आहे, याच्यामध्ये भारताच्या तिन्ही दलाने भाग घेतला होता. आणि हा सराव कधी पार पडलाय? तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये. याचं नाव काय आहे? पूर्वी प्रहर. इथं प्रश्न असं सुद्धा विचारू शकतात की भारतीय लष्कर, हवाई दल आणि नौदल यांचा संयुक्त सराव कोणत्या नावाने पार पडला? तर कोणत्या? पूर्वी प्रहर या नावाने. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया अकरा नंबर. शिक्षण <coughs> शिक्षण आणि पर्यटनाच्या माध्यमातून भारताच्या लष्करी वारशाचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी कोणता प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे? मग यासाठी कोणता प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर शौर्यगाथा हा प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. कशासाठी? शिक्षण आणि पर्यटनाच्या माध्यमातून काय भारताच्या लष्करी वारशाचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी. ठीक आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बारा. कोणत्या ठिकाणी इंडियन मिलिटरी हेरिटेज फेस्टिवल दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला होता? इंडियन मिलिटरी हेरिटेज फेस्टिवल कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर तो नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा तेरा नंबर. भारताने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशासोबत ऑस्ट्रा हिंद ऑस्ट्रा हिंद हा संयुक्त लष्करी सराव केला? आता बघा ऑस्ट्रा हिंद, आता थोडं वरती घेतो, खाली ऑप्शन दिसत नाहीत. बघा कोणता सराव आहे? ऑस्ट्रा आणि हिंद. ह्या नावात बघा एक नाव काय आहे ऑस्ट्रा आहे आणि दुसरं नाव काय आहे हिंद आहे. ठीक आहे, म्हणजे या दोन देशाचा हा लष्करी सराव आहे. मग याच्यावरून तुम्हाला ओळखू शकता. बघा एक तर काय असू शकतं ऑस्ट्रा म्हणजे काय ऑस्ट्रेलिया असू शकतं, ऑस्ट्रिया आणि ऑस्ट्रेलिया या दोन्हीपैकीच आपलं उत्तर असेल. इथं पर्याय कट होईल, इथं सुद्धा पर्याय तुम्हाला कट होईल. म्हणजे जरी तुम्हाला माहीत नसतील हे सराव तरी तुम्ही त्या नावामधून थोडीशी हिंट घेऊ शकता. ठीक आहे, मग हा ऑस्ट्रा हिंद सराव आपण कोणासोबत केलेला आहे? तर हा ऑस्ट्रेलिया सोबत केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे हा ऑस्ट्रा म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि हिंद म्हणजे कोण? इंडिया. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चौदा. बघा भारताने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशासोबत बघा पुन्हा फिन बॅक्स दोन हजार चोवीस हा द्विपक्षीय सैन्य सराव केलाय. आता बघा काय आहे फिन आणि बॅक्स. आता फिन म्हणजे काय, कोणता देश होईल बघा, व्हिएतनाम होऊ शकतं, व्हेनेझुएला होऊ शकतं, इंडोनेशिया होऊ शकत नाही, वानुआतू होऊ शकत नाही. ठीक आहे, म्हणजे या दोन्हीपैकी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, मग व्हिनबॅक्स हा सराव आपण कोणासोबत केलेला आहे? व्हिएतनाम सोबत केलेला आहे. म्हणजे हे सांगण्याचं तात्पर्य काय बाबा तुम्हाला, जर तुम्हाला कन्फर्म उत्तर माहीत नसेल तर तुम्ही दोन पर्यायापर्यंत जाऊ शकता. ठीक आहे, म्हणजे पन्नास टक्के उत्तरापर्यंत पोहोचू शकता, म्हणजे शंभर टक्के टोला हाणण्यापेक्षा थोडं जवळ जाऊ शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा पंधरा नंबर. कोणत्या देशाने हासॉंग उन्नीस या नवीन आंतरखंडीय क्षेपणास्त्राची चाचणी केली? खूप डेंजर असं क्षेपणास्त्र आहे हे. आंतरखंडीय म्हणजे काय आहे, हे लांब पल्ल्याचं क्षेपणास्त्र आहे आणि याची चाचणी कोणी केली आहे? उत्तर कोरियाने केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया सोळा नंबर. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी वल्लभभाई पटेल यांच्या देश का वल्लभ पुतळ्याचे अनावरण केले आहे? मग देश का वल्लभ या पुतळ्याचं अनावरण कुठं केलं आहे? तर ते तवांग या ठिकाणी केलंय. हे अनावरण कोणाच्या हस्ते झालं? तर राजनाथ सिंह यांच्या हस्ते झालं. राजनाथ सिंह हे कोण आहेत सध्या? भारताचे संरक्षण मंत्री आहेत. आणि हे कधी केलं? एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आता एकतीस ऑक्टोबर काय असतंय? सरदार वल्लभभाई पटेल यांची काय असते एकतीस ऑक्टोबरला? जयंती असते. त्याच्यावरून तुम्हाला तारीख सुद्धा विचारू शकतात आणि तारीख लक्षात ठेवायचं सुद्धा सोपं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न सतरा, वज्र प्रहार दोन हजार चोवीस हा संयुक्त लष्कर सराव कोणत्या दोन देशामध्ये पार पडला? वज्र प्रहार. आता या ठिकाणी तुम्हाला नावावरून लक्षात ठेवायचंय काय आहे? वज्र प्रहार आहे. आता वज्र म्हणजे काय? मोठा स्ट्रॉंग आघात, त्याला आपण काय म्हणतो? वज्र म्हणतो. ठीक आहे. मग कोणते देश स्ट्रॉंग आहे त्याच्यामध्ये बघा बरं, सगळ्यात स्ट्रॉंग देश कोणता आहे? अमेरिका आहे आणि आपला भारत. मग भारत आणि अमेरिका दरम्यान काय झाला? वज्र प्रहार दोन हजार चोवीस हा संयुक्त लष्कर सराव झालेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया अठरा, भारताने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशासोबत गरुड शक्ती, खूप इम्पॉर्टंट आहे, गरुड शक्ती दोन हजार चोवीस हा संयुक्त लष्करी सराव केला. मग गरुड शक्ती हा सराव आपण कोणासोबत करतो? इंडोनेशिया सोबत करतो. ठीक आहे. वज्रप्रहार भारत अमेरिका, गरुड शक्ती भारत इंडोनेशिया. ठीक आहे, खूप महत्वाचा आहे. पुढचा एकोणीस नंबर, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय तटरक्षक दलाच्या कोणत्या दोन जहाजांचे अनावरण केलं? आता भारतीय जे तटरक्षक दल आहे या तटरक्षक दलाच्या कोणत्या दोन जहाजाचं अनावरण करण्यात आलं असं विचारलंय, तर कोणत्या? अदम्य आणि अक्षर या दोन जहाजांचं कधी अनावरण केलंय? अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. बऱ्याच वेळेस तारीख सुद्धा तुम्हाला विचारली जाते, म्हणून तुम्हाला तारीखे सहित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, थोडंसं अवघड वाटेल परंतु एकदा जर तुम्ही माइंड त्या पद्धतीने लिहिलं, त्या लेव्हलला नेलं तर हे लक्षात ठेवणं काय खूप सोपं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया वीस नंबर, भारताने ऑक्टोबर दोन हजार चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशासोबत नसीम अल बहर हा नौदल सराव केला? नसील नसीम अल बहर हा कोणता सराव आहे? नौदल सराव आहे. भारताने कोणत्या देशासोबत केला असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग नसीम अल बहर हा सराव भारताने ओमान सोबत केलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया एकवीस नंबर, भारताने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशासोबत सिमबेक्स हा द्विपक्षीय सागरी सराव केला? आता बघा सिम आणि बेक्स, आता पुन्हा इथं सिम म्हणजे काय तर सिंगापूर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, सिमबेक्स हा सागरी सराव केलाय भारताने कोणासोबत केलाय? सिंगापूर सोबत. कधी केलाय? ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया बावीस नंबर. भारताने एकवीस ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान कोणत्या देशासोबत पहिला सागरी भागीदारी सराव केला? आता पहिला म्हणून महत्वाचा आहे, मग पहिला सागरी भागीदारी सराव जर्मनी. जर्मनी या देशासोबतचा हा काय होता? भारताचा पहिला सागरी भागीदारी सराव होता. कधी केला हा? एकवीस ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान. नाव काय होतं बघा याच्यात? इन जन सागरी भागीदारी सराव. आता इन म्हणजे काय? इंडिया. जी एन म्हणजे काय? जर्मनी. ठीक आहे. भारत आणि जर्मनी यांचा संयुक्त सराव होता. याची आवृत्ती काय होती बघा, पहिलीच आवृत्ती होती म्हणून हा सराव महत्वाचा आहे. आणि हा सराव कुठे केला त्यांनी? तर बंगालच्या उपसागरामध्ये केला. ठीक आहे, तारीख तुम्हाला प्रश्नात पण सांगितलेली आहे, खाली पण दिलेली आहे. आता हा जर्मनी सोबतचा भारताचा पहिला सराव आहे म्हणून हा काय परीक्षेच्या दृष्टीने अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, पुढचा बघूया तेवीस नंबर. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जलावरण करण्यात आलेल्या सातव्या कितव्या सातव्या पाणबुडी विरोधी वॉरफेअर शॅलो वॉटर क्राफ्टचे नाव काय आहे असं विचारलं. मग काय आहे याचं नाव? I I N S Abhay आहे. कधी जलावरण केलं याचं? पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. ठीक आहे, कितवी आहे ही? तर ही सातवी पाणबुडी आहे. ठीक आहे, पुढचा चोवीस नंबर, संरक्षण कॅबिनेट समितीने कोणत्या राज्यातील नागयलंका नागयलंका येथे नवीन क्षेपणास्त्र चाचणी श्रेणी स्थापन करण्यास मान्यता दिली आहे? मग क्षेपणास्त्र चाचणी श्रेणी स्थापन करण्यास कोणत्या कुठं मान्यता दिली? नागयलंका या ठिकाणी. आणि हे नागयलंका कुठे आहे? तर हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. आणि याला मान्यता कोण देत आहे? तर संरक्षण कॅबिनेट समितीने मान्यता दिलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया पंचवीस नंबर. स्वावलंबन दोन हजार चोवीस हा कोणत्या दलाचा नवोपक्रम आणि स्वदेशीकरण सेमिनार आहे? कोणता? स्वावलंबन दोन हजार चोवीस कोणत्या दलाचा आहे विचारलं. मग हा कोणाचा आहे? तर हा नौदलाचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवाय. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न म्हणजे आपला घेतलेला प्रश्न असतो जो आपण तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर सांगण्यासाठी विचारतो. भारताने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशासोबत गरुड शक्ती दोन हजार चोवीस हा संयुक्त लष्करी सराव केला? प्रश्नाचं उत्तर काय करायचंय कमेंटमध्ये सांगायचंय. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.